डोळे मिटा आणि एक क्षण निसर्गाशी जोडून बघा. तो साप जो भीतीचा विषय मानला जातो, तोच साप हजारो वर्षांपासून पूजला जातो. आज नागपंचमीच्या दिवशी. हे केवळ अंधश्रद्धा नाही, हे निसर्गाशी असलेलं आपलं एक जुनं नातं आहे. ऋग्वेद आणि अथर्ववेदमध्ये नागाला शक्ती, ऊर्जा आणि रक्षणकर्ता मानलं गेलं आहे. महाभारतातील एक कथा सांगते, राजा जन्मेजय, ज्याच्या वडिलांचा मृत्यू तक्षक नावाच्या नागामुळे झाला. त्याने बदला घेण्यासाठी सर्पयज्ञ केला, ज्यात संपूर्ण नागवंश नष्ट होणार होता. पण त्याच वेळी एका ब्राह्मण कन्येच्या, म्हणजेच आस्तिक मुनीच्या आईच्या प्रार्थनेने ते यज्ञ थांबवलं गेलं आणि नागांचा वंश वाचला. त्या दिवशी पंचमी होती आणि त्याच दिवसापासून आपण नागदेवतेची पूजा करतो, रक्षणाच्या प्रतीक म्हणून, संवेदनेच्या प्रतीक म्हणून.